पुढचा रिपोर्ट मुंबईहून. मुंबईच्या व्ही पी रोड पोलीस ठाण्यातील एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. यामध्ये एक महिला पोलीस अधिकारी पोलीस स्थानकातच राडा घालताना दिसतीये. इतकंच नव्हे तर आपली नेमप्लेट तिनं फेकून मारली. नेमकं काय घडलं पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
आप चिल्ला रहे हो, कितने जोर से बोल रहे हो, आप चिल्ला रहे हो।
घालं आता। एक मिनिट, घालं आता। एक मिनिट।
ही दादागिरी आहे एका महिला पोलीस अधिकाऱ्याची.
नहीं नहीं नहीं, आता हा व्हिडिओ जाणार,
वर्दीचा माज तोही पोलीस ठाण्यातच. या मॅडम आहेत पोलीस उपनिरीक्षक durga kharde आणि त्यांची ही मुजोरी पाहायला मिळाली मुंबईच्या व्ही पी रोड पोलीस स्थानकात.
प्लीज आप हाथ नहीं उठा सकते। आप चिल्ला रहे हो, कितने जोर से बोल रहे हो, आप चिल्ला रहे हो। ए, don't
या प्रकरणी एबीपी माझाने पोलिसांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र कॅमेरावर बोलण्यास मुंबई पोलिसांनी नकार देत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू असून चौकशीनंतरच योग्य ती कारवाई केली जाईल असं देखील मुंबई पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलंय.
हे सगळं प्रकरण पोलिसात गेलं आणि इव्हेंट कंपनीतील मुलांना व्ही पी रोड पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आलं. यावेळी व्हिडिओ काढणाऱ्या मुलाचा पोलीस उपनिरीक्षक दुर्गा खर्डेंसोबत शाब्दिक वाद झाला आणि या वादादरम्यान खर्डे मॅडम आपला तोल गमावून बसल्या.
ए, गाली नका देऊ, गाली किसको दे रहे हो?
ओ, गाली किसको दे रहे हो मैडम?
गाली किसको दे रहे हो?
एक मिनट, आप गाली किसको दे रहे हो?
गाली किसको दे रहे हो? गाली किसको दे रहे हो? नहीं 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 नहीं, रिकॉर्ड करो, गाली किसको दे रहे हो?
सोच गेला Instagram, social media, Twitter, YouTube.
पूरा रिकॉर्ड
Durga Kharde यांनी थेट आपली नेमप्लेट काढून मुलांच्या दिशेनं फेकली.
घालं आता। एक मिनिट, घालं आता। एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम. काय क्या क्या फेका?
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने जॉब से।
बघा, हे यांचं आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
और इसमें इतना बड़ा पिन था जो मेरे को लग सकता था, मेरे आंख में, मेरे आंख में लग सकता था ये।
नाव बघा यांचं, नाव बघा. एक मिनट, हे पिन है ना, हे पिन इनके हाथ में लग सकता था.
हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात चित्रित झाला आणि मुलांनी तो व्हिडिओ व्हायरल केला.
क्यों मॅडम? हे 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 जर का पिन आतमध्ये गेला असतं तर ये कैसे कर सकते हो आप? आपको अथॉरिटी किसने दिया ये चीज करने का? नहीं नहीं नहीं, व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालंय हे. ये व्हिडिओ में रिकॉर्ड हुआ है. ये पिन आंख में जा सकती थी आपके.
पोलीस उपनिरीक्षक मॅडमच्या प्रतापाचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चौकशीचे आदेश देण्यात आले, तर संबंधित मुलांवरही गुन्हा नोंदवण्यात आलाय. मात्र पोलीस ठाण्यात पोलीसच अशी दादागिरी करू लागले तर याला काय म्हणायचं? suraj sawant, ABP Majha, Mumbai.